प्रयागराजला जाण्यापूर्वी आम्ही गेलो होतो त्र्यंबकेश्वरला, नाशिक, आणि त्याचवेळी तिथं शिवजन्मोत्सव सोहळा सुरू होता. त्यामुळं त्याची काही चित्रण आम्ही मोबाईलमध्ये केलं होतं. हे बघा, किती सुंदर प्रकारे इथं शिवसृष्टी उभा केलेली आहे. नाशिकमध्ये हा आम्हाला पहिल्यांदाच सोहळा पाहायला मिळाला. फार मोठ्या प्रमाणात शिवजन्मोत्सव सोहळा तिथं साजरा होतो. त्यानंतर वाटेत थांबून आम्ही तिथं चहा घेतला. हे पहा, आणि मी आणि दिगंबर दोघंच चाललो होतो. त्यानंतर रिक्षा केली आणि पुढच्या प्रवासाला आम्ही निघालो. शहर जवळून पाहायचं असेल तर अशा पद्धतीने लोकलच्या वाहनांचा प्रवास चांगलाच असतो. आणि तिथून बसस्थानकावरून आम्ही त्र्यंबकेश्वरला जाणारी बस पकडली आणि पोहोचलो त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. त्र्यंबकेश्वरमध्ये आम्हाला महत्त्वाचं काय होतं तर आम्हाला स्नान महत्त्वाचं होतं. हे बघा, या ठिकाणी आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलो. उत्तर प्रदेशमधील प्रयागराजमध्ये ज्या पद्धतीनं कुंभमेळा झाला तशाच पद्धतीनं नाशिक येथे गोदावरी नदीच्या काठी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दर बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा होतो. आणि हा मेळा जो असतो हा धार्मिक मेळा जवळपास तीन महिन्याच्या कालावधीपर्यंत चालतो. त्यामुळे यंदाच्या वर्षी दोन हजार सत्तावीसमध्ये हा सिंहस्थ कुंभमेळा त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होणार आहे. त्यावेळी भाविक गोदावरी नदीमध्ये स्नान करतात. आम्ही प्रयागराजला जाण्यापूर्वीच त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जायचं असं दिगंबरनं मला सुचवलं आणि त्यानुसार मी आणि दिगंबर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पोचलो. तिथं कुशावर्त या ठिकाणी आम्ही स्नान केलं. अत्यंत पवित्र आणि फार ऐतिहासिक महत्त्व असलेलं हे ठिकाण. हे बघा, ही गंगा गोदावरी मंदिर. आपल्या देशामध्ये आणि आपल्या धर्मामध्ये निसर्गाला देवता मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक निसर्गातील गोष्टीची आपण पूजा करतो. त्यामध्ये वेगवेगळी जशी प्रतीक आहेत, त्यामध्ये नद्यांना फार महत्त्व आहे. नद्यांना आपण पूजण्याचं कारण की नदीवर आपले संपूर्ण आयुष्य अवलंबून असतं. कुशावर्त या ठिकाणी स्नान करण्याचा निश्चय केल्यानंतर तिथं भेट दिली आणि तिथं स्नान केलं. तीर्थराज कुशावर्त हेच ठिकाण. यानंतर तिथं स्नान केल्यानंतर आम्ही त्र्यंबकेश्वर जरा फिरून पाहायचं असं ठरवलं. त्र्यंबकेश्वरचं महत्त्व, ऐतिहासिक महत्त्व आणि धार्मिक महत्त्व फार मोठं आहे. त्याच पद्धतीनं येणारा सिंहस्थ कुंभमेळा हा सध्याचं तिथलं सगळ्यात मोठा विषय आहे. त्याची तयारी आत्तापासूनच सुरू आहे. मगाशी सांगितल्या पद्धतीने जवळपास तीन महिने हा मेळा चालतो. ज्या पद्धतीने प्रयागराजचा मेळा झाला त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर सिंहस्थ कुंभमेळा नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होणार. हे बघा, हे गो गंगा गोदावरी मंदिर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. याच पद्धतीनं तिथले लोकल पदार्थ खाण्याचं आम्ही ठरवलं. ज्या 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 ठिकाणी आपण जाल, जर पंचेचाळीस पन्नास किलोमीटरला तुम्हाला वेगवेगळे पदार्थ तिथे पाहायला मिळतील. हे बघा, हे तिथले लोकल पदार्थ आहेत, त्याची चव घेण्याचं ठरवलं. तिथला एक वडापाव आम्ही निवडला, त्याच्याबरोबर चटणी आणि लोणचं होतं, ते घेतलं आणि ते खाल्ल्यानंतर काही
माझ्या भावाला, माझ्या भावाला सुखी आहे माझ्या गावाला. वीर माझा भाऊ, वीर माझा भाऊ समान.
माझी बहीण पण माने चमचम करहिना नादुरे मजा डोंगर हिरवागार.
अरे कपाळ कुंकू डोळा मचाद.
हिरवागार. अरे डोंगर हिरवागार, माईकुना डोंगर हिरवागार.
अरे माई
पडलं मी उन्हाला.
वासराला सोडून कुठं आता निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
अरे नऊ महिन्याचा गोळा म्या पोटी वागविला.
अरे पोट वाजविला आई ग, पोटी वाजविला.
हॅलो.
पडलं मी उन्हाला.
वासराला सोडून कुठं आता निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
अरे नऊ महिन्याचा गोळा म्या पोटी वागविला.
अरे पोट वाजविला आई ग, पोटी वाजविला.
हॅलो.
चमचम करहिना नादुरे मजा डोंगर हिरवागार.
अरे कपाळ कुंकू डोळा मचाद. अरे
अरे डोंगर हिरवागार, माईकुना डोंगर हिरवागार. पडलं मी उन्हाला.
वासराला सोडून कुठं आता निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी
ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
अरे नऊ महिन्याचा गोळा म्या पोटी वागविला.
अरे पोट वाजविला आई ग, पोटी वाजविला.
हॅलो.
पडलं मी उन्हाला.
वासराला सोडून कुठं आता निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग.